नमस्कार मित्रांनो, अमोल नेट कॅफेमध्ये आपले स्वागत आहे. तर आज बारावीचा रिझल्ट एक वाजता लागणार. लिंक मी अमोल नेट कॅफे ग्रुपमध्ये तसेच माझ्या चॅनलला भेट दिल्यास तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक पण दिल्या गेली आहे. तर लिंकला क्लिक केल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट वेबसाईटवर घेऊन जातात आणि वेबसाईटवर नंतर तुमचं रोल नंबर, आईचं नाव टाकल्यास रिझल्ट शो होतात. परत मित्रांनो, दुसरी लिंक तशीच आहे, S S C result dot M K C L dot in, तसे पण तुम्हाला वेबसाईटवर घेऊन जाणार क्लिक केल्यानंतर. परत तिसरी पण लिंक आहे मित्रांनो, result target dot publication dot O R जीवर. अशा पद्धतीनं तीन लिंक दिले आहे. जर मित्रांनो तुम्हाला लिंकवर क्लिक केल्यानंतर सर्व्हर डाऊन झाल्यास तुम्ही तिन्ही लिंकवर क्लिक करून बघू शकता. तसेच माझ्या अमोल नेट कॅफे ग्रुपमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिल्या गेली आहे, तरी त्या लिंकला क्लिक करून तुम्ही डायरेक्ट बघू शकता. तर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला भेट द्या, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला येत राहणार. धन्यवाद.